मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधीस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ किती महिन्यांची आहे? ही मुदतवाढ कधीपासून लागू होणार आहे? ज्यांची आता निवड झालेली आहे त्यांनाही मुदतवाढ लागू आहे का? या योजनेमध्ये ज्यांनी 6 महिने काम केले आणि 6 महिन्यांचा अवधी संपला म्हणून कार्यमुक्त करण्यात आले त्यांना या मुदतवाढीचा लाभ मिळणार का? नवीन तरतुदी काय आहेत याबद्दल जाणून घेऊया आताच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सध्या महाराष्ट्रामध्ये राबविण्यात येत आहे. या योजनेबद्दल आपल्याला सखोल माहिती नसल्यास या संदर्भात माझा यापूर्वीचा व्हिडिओ आपण पाहावा, त्यामध्ये या योजनेबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आज दिनांक 10 मार्च 2025 रोजी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे व या योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 2 मार्च 2025च्या बैठकीचा संदर्भ या शासन निर्णयात देण्यात आलेला आहे. तसेच या शासन निर्णयात सांगण्यात आले आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्यांवरून वाढवून 11 महिने करण्याकरिता मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता या योजनेमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना 11 महिन्यांच्या कालावधीकरिता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता प्रश्न निर्माण होतो की सध्या ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांना या योजनेचा मुदतवाढीचा लाभ मिळणार आहे का? तर मित्रांनो, निश्चितच या योजनेच्या माध्यमातून सध्या कार्यरत असणाऱ्या प्रशिक्षणार्थी उमेदवारांना या योजनेच्या मुदतवाढीचा लाभ मिळणार असून त्यांचा 6 महिन्याचा कालावधी पूर्ण व्हायचा असल्यास ते ज्या दिवशी संबंधित कार्यालयात किंवा शाळेत जॉईन झाले असतील त्या दिनांकापासून 11 महिने इतक्या कालावधीकरिता त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्थात जॉईनिंग डेट पासून 11 महिन्यांच्या कालावधीकरिता ते कार्यरत राहणार आहे. आता पुढचा प्रश्न निर्माण होतो की ज्या उमेदवारांची निवड झाली होती मात्र 6 महिन्यांचा अवधी पूर्ण झाला म्हणून त्यांना कार्यमुक्त करण्यात आले होते, अशा उमेदवारांसंदर्भात काय करण्यात येईल? तर मित्रांनो, जर आपला 6 महिन्यांचा अवधी पूर्ण झाला होता म्हणून आपल्याला कार्यमुक्त केले असेल तर आपण ज्या कार्यालयात किंवा शाळेमध्ये कार्यरत होता त्या ठिकाणी पुन्हा जाऊन नव्याने जॉईन व्हायचे आहे.
आपण ज्या दिवशी नव्याने जॉईन व्हाल त्या दिनांकापासून पुढे 5 महिन्यांच्या कालावधीकरिता आपणास मुदत मिळणार आहे. याशिवाय एक महत्त्वाची तरतूद आजच्या शासन निर्णयात करण्यात आली आहे, ती म्हणजे रुजू होणाऱ्या उमेदवारांना किंवा कार्यरत असणाऱ्या उमेदवारांना ते ज्या कार्यालयात किंवा संबंधित कार्यालयात यापूर्वी कायम किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबत तसेच कुठलाही हितसंबंध नसल्याचे प्रतिज्ञापत्र त्यांना सादर करायचे आहे. मित्रांनो, शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण माहिती घेऊन लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.